चिंदू वळे.
चंदू वळे.
हा, चिंदू सखाराम वळे.
बर.
वडिलाचं नाव.
बर बर. आता तुम्ही हे जंगल चढून आलं, बरोबर?
हा, हे खाली उतरून आलो.
हा, तर हे हरिश्चंद्राला जो रोड जातो, बरोबर?
हा हा हो, हा.
हा, तर तुम्ही एवढा लांब चढून आलेत.
आलो, आमचं झालं.
कुठल्या गावावरून आले तुम्ही?
कोहाना, कोहाना.
कोण?
कोहाना.
बर बर बर. आता वय किती तुमचं?
85 जरा. हा हो, हा.
85च्या आसपास. बर बर बर. काय आहे तुमच्याकडं?
काय नाही जमणार.
मग एवढ्या वय झाल्यावरती तुम्ही कसं काय चढता? तुम्हाला दम नाही लागत का?
जमला लागतो हो, जमला.
लागतं ना? हे तुमचं आधार कार्ड आहे का?
आधार कार्ड आहे.
बरं बरं बरं. ठेवा, व्यवस्थित जपून ठेवा.
हा, हप्ते किती?
हां हां.
तर ते मी गाडी मला मिळाली नाही.
बर.
कोरिया बहुत गाडी मिळाली.
बरं बरं बरं.
ती गाडी निघून आली मला येता येता.
हां हां. मग तुम्ही दरवेळेस पायी पायीच जाता इथनं?
पाय पाय.
आता कुणाकडे झाले तुम्ही?
लेक एक म्हणून तर काय येतो.
हो.
लेक माया ममता माणसाचं जीवन कसं बा, लेकरू येतो कशा चालता येतो.
खरंय खरंय. बरोबर.
हा, असं.
आणि मग तुम्ही तुमचे पाय दुखत नाही का आता या वयात? दुखतात ना?
दुखतात दुखतात.
पण प्रेम <laughs>
हा, दुखतात पण मग हा कसं कसं परिपाटी त्याच्यामुळं.
चालायचं आपलं वज वज. हो हो हो. बाकी सगळं ठीक?
हा हा, ठीक, उभं राहू.
राहा ना, काय नाही. तुम्ही हरिश्चंद्राला जाता का कधी?
हा, आता आता नाही जात.
आता नाही ना?
हा, पण पहिल्यांदा मग लई मग हेल्पट झालं 10-5 हेल्पट.
हां. कायम जायचे शिवरात्रीला ना?
हा हा, शिवरात्रीला. हा.
तिथं मोठा उत्सव असतो ना शिवरात्रीला?
मग
हो ना? आता इकडं वरती जंगलामध्ये जनावर वगैरे आहे का?
जनावर काय बा सांगता येणार नाही आता. आपण आमचा असतील जनावर, डुकर जनावर, वाघ हे असतील, पण ते कडे कपड्याला.
हो हो. बरं बरं. चालेल, तुमच्या प्रवासाला आमच्या शुभेच्छा आहेत.
हा
हां, चला, धन्यवाद. हा.
हा, कसे आज गटकाभर पहिल्या काळामध्ये कणमुळी पंधा हे खाऊन, काही भाजीपाला कुरडू अमका चमका खाऊन पण ती बरी होती. आताच अन्न नाही भरत.
नाही ना?
आता ते जे आहे ना, ही गिरणीत दळून खत्ता वगैरे खाताना हे 15 झाले.
हां हां. हो
ह्या तो हवा जायला, ह्या तो हवा जायला नीट ओळख नाही.
हो हो. हां हां हां. हो हो
हवा ते शेंदीला गेलतो.
हो.
शेंदीला मग त्या जरा उपाय झाला म्हणून हिंडता आला, नाही तर अशी काही लई मिळते.
हां. बरोबर. हो ना?
हा, लय दर्द. हा, पण काही जागेवर पडलेला.
हो हो हो. पण तुम्हाला काय आता पूर्वीचा जो जमाना होता तुमचा काळ, बरोबर, आणि आताचा काळ काय फरक वाटतो तुम्हाला?
हा हा. अहो, आताचा काळ म्हणजे का काहीच पर्याय नाही.
नाही ना?
आताचा काळ लई कठीण.
आणि आता पाऊस पण नाही.
पाऊस नाही. अहो, जसं दुनिया चाली तसा पाऊस चाला बाबा.
काय बोलता?
हा, जसं दुनिया चाली तशी पावसानं पण तो चाला.
परतीच्या मार्गाला लागला.
हा, त्याच्या मार्गाला का तर आया बंजी ओळखली नाही पुढच्याच गावात, ते काही एकच गाव नाही का मायापुरतच नाही, पार दुनियात ओळख नाही गेली.
हा.
त्याच्यामुळं हे आणि संबंध आणि का खताचा निका उकरेला आण खाऊन ताकद नाही. आताची गड्या आता मग यावा नाहीच नाही ना.
हो ना?
हा.
खरंय.
यावा गड्या यावा
बारके पोर, अंगकाठीने एकदम बारीक पोर, पातळ.
म्हणजे ये हा, असं तर ते चांगले मग चांगले बाप पोरा लेकरा ना तोंडा पतोंडा होते.
चालेल. पतवंडे पण होते.
हा, आयात.
बघितले तुम्ही?
बघितलं आयात.
चालेल. तुम्ही खुशी आहेत ना?
हा.
आनंदी?
आनंदी.
चालतंय, चालेल.
ठीक आहे.
चला, आभारी, धन्यवाद.
हा हा.